नमस्कार. रविवार दिनांक 15 जून 2025 रोजी सकाळी ठीक 10 वाजता कुणबी भवन माणगाव येथे अक्षरा म्युझिक अकॅडमीतर्फे शास्त्रीय व सुगम संगीताची महफिल आयोजित करण्यात आली होती. भारतीय संगीत कलापीठ संभाजीनगर विद्यापीठामार्फत घेण्यात आलेल्या परीक्षेतील यशस्वी विद्यार्थ्यांना यावेळी प्रमाणपत्र देण्यात आले. तसेच डॉक्टर सुनील मराठे यांच्या प्रेरणेतून माझ्या नवऱ्यानं आणलाय हिरो होंडा, लेखिका प्राचार्य आशा शांताराम शिंदे यांच्या पुस्तकाचं प्रकाशन देखील करण्यात आलं. यावेळी माणगावकर मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचा घेतलेला हा आढावा.
त्यानंतर रजनी शेठ. रजनी शेठ. ह्या सगळ्या काही गृहिणी आहेत, काही शिक्षिका आहेत, काही वकील आहेत, पण गायनामध्ये
त्या पाठीमागं प्रत्येक पालकाचं योगदान जास्त आहे. झाला, LLM झाला, वकील झाला, संपलं. इंजिनियर झाला, डिग्री घेतली, पोस्ट ग्रॅज्युएट झालं. संगीताला शेवट नसतो, संगीत अखंड असतं. आणि ती ही अक्षरधारा, आता अक्षरधारा तुमच्या गळ्यातून वाहो स्वरांच्या धारा. अहो, लता, लता, लता नाव ऐकलं, ह्या तर विद्युल्लता आहेत. हे तळपत्या तलवारीसारख्या धावतात. आणि ह्या आमच्या प्राचार्या, स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था, ज्ञान, विज्ञान आणि सुसंस्कार यासाठी शिक्षण प्रसार. आणि त्या प्राचार्यांच्या सोबत मला उभं राहायला मिळालं, मी भाग्यवान समजतो.
राग दुर्गमधील भक्तिगीत केशव माधव हे आपल्यासमोर सादर करीत आहे.
जागो मोहन प्यारे, जागो, जागो मोहन प्यारे, जागो, नवयुग चूमे रैन बिहारी, जागो मोहन प्यारे, जागो, जागो मोहन प्यारे. किती सांगू मी सांगू कुणाला, आज पिवळी वस्त्र परिधान केलेल्या, पिवळ्या फुलाच्या माळा घातलेल्या काही सुंदर स्त्रिया हातामध्ये गणवा घेऊन, हातामध्ये पिवळी फुलं घेऊन वाजत गाजत निघालेल्या दिसतात.
सकल बन फूल रही सरसों, सकल बन फूल रही सरसों, सकल बन.